जालना जिल्ह्यामध्ये एक अमानुष घटना घडली. माणुसकीला काळीमा फासणारी घटना. या घटनेतील सर्व आरोपींना कठोर शिक्षा होईल. जालनामध्ये एका व्यक्तीला गरम सळईने चटका देण्याची जी घटना घडली ती माणुसकीला काळीमा फासणारी आहे. त्या व्यक्तीला घाटी रुग्णालयातून खाजगी रुग्णालयात दाखल करण्यास सांगितले. तसेच जिल्हाप्रमुख राजेंद्र जंजाळ याला मी त्या रुग्णालयात पाठवलं आणि त्या व्यक्तीची मी फोनवरून विचारपूस केली. या व्यक्तीच्या पाठीशी सरकार पूर्णपणे असून यातील एकही गुन्हेगार सुटणार नाही असे आश्वासन मी त्या व्यक्तीला दिले आहे व त्याला सरकारी हॉस्पिटलमधून प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये त्याच्यावर उपचार सुरू आहेत, असे सुद्धा यावेळी उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी सांगितले.
सभापती महोदय, अतिशय दुर्दैवी आणि गंभीर घटना आहे. मी स्वतः काल एस पी जालनाशी बोललो. पालकमंत्री महोदयांनी स्वतः त्याचं गांभीर्याने घेतलंय. स्वतः पालकमंत्री तिथे जाऊन त्या भेट देणार आहेत. आणि मी एस पी बरोबर बोललो आणि ते व्हिडिओ बघितल्यानंतर अंगावर शहारे येत आहेत. म्हणजे गरम ह्याच्यातलं भट्टी केली आहे आणि त्याच्यामध्ये सळया टाकून त्याला हे करतायत. आणि मग मी तिकडे खा घाटी हॉस्पिटलमध्ये तो ॲडमिट होता, त्याला मग तिथून काढून प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करायला लावला. आमचा जिल्हा प्रमुख आपला राजेंद्र जंजाळ, त्याला मी तिथं पाठवला. मग त्या गेल्यानंतर त्या पेशंट जो ज्याच्यावर निर्घृण हल्ला झालाय त्याच्याशी देखील मी फोनवर बोललो. त्याला फोनवर बोलताही येत नव्हतं नीट, पण त्याला मी सांगितलं, बा सरकार तुमच्या पाठीशी तुझ्या मागे उभं आहे, काळजी करू नको, पालकमंत्री स्वतः जाणार आहेत. आणि त्यामुळे अतिशय दुर्दैवी आणि हा मानवता म्हणजे माणुसकीला काळीमा फासणारा हा प्रकार आहे. म्हणजे तिथं बघणारे लोक, व्हिडिओ काढणारे लोक आणि एकच दौंड नावाचा कोण माणूस आहे त्याच्यावरच गुन्हा दाखल झाला, एकालाच पकडलाय आणि तीनशे सातचा गुन्हा दाखल झालेला आहे. एस पीनी सांगितलं, पण मी एस पीलाही देखील सांगितलं की जेवढे यामध्ये गुन्हेगार आहेत एकही माणूस सुटता कामा नये. ज्यांची ज्यांची जबाबदारी आहे ते या केसमध्ये पूर्णपणे त्यांना अटक झाली पाहिजे. आणि हा खऱ्या अर्थाने एवढा निर्घृण प्रकार आहे की खऱ्या अर्थाने जसं त्यांनी मोका लावण्याची मागणी केलेली आहे तर खऱ्या अर्थाने त्याला मोका लावण्याची प्रक्रिया आपल्या गृह विभागाच्या माध्यमातून आपण करू. आणि खऱ्या अर्थाने अशा प्रकारचे जे लोक आहेत हे म्हणजे यांना तात्काळ म्हणजे जागच्या जागी त्यांना, आता मी ते भाषा वापरत नाही, परंतु खऱ्या अर्थाने म्हणजे कठोर शिक्षा झाली पाहिजे.